तो शेवटी देणार.
सभापती महोदया, त्यांना शुभेच्छा देतो.
आधी नेहमी निरोप समारंभात मुख्यमंत्री, विरोधी पक्षनेते बोलतात आणि मग
मला Aniket Tatkare आपले आमदार, मी यांना विचारतोय एवढा तरुण जवान रिटायर कसा होतोय? तर त्यामुळे खूप खूप शुभेच्छा आहेत तुम्हाला. 31 मे 2024 ला निवृत्त होणार आहेत ना, आपलं मध्ये अधिवेशन नसल्यामुळे 3 महिन्यानंतर त्यांच्या कालावधीमध्ये त्यांनी खूप चांगलं काम केलंय.
हा
ते उच्च शिक्षित आहेत आणि त्याचबरोबर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या स्थानिक प्राधिकारी संस्था यामध्ये देखील त्यांनी काम केलंय.
बरोबर आहे. त्याच्यात निरोप बरोबर
अध्यक्ष म्हणून महाराष्ट्र राज्य लगोरी असोसिएशन यामध्ये काम केलंय. श्रीवर्धन पर्यटन महोत्सवाचं आयोजन त्यांनी केलंय. सुनील तटकरे युवा प्रतिष्ठान मार्फत गरीब गरजू विद्यार्थ्यांना शालोपयोगी साहित्याचं वाटप त्यांनी केलंय. दिवे आगार पर्यटन महोत्सवाचं आयोजन त्यांनी केलंय. रोहा पर्यटन महोत्सवाचं आयोजन केलंय. 9व्या राष्ट्रीय बॉडी बिल्डिंग स्पर्धेचं आयोजन त्यांनी केलंय. राष्ट्रीय कबड्डी स्पर्धेचं रोहा येथे आयोजन केलंय आणि 2018 मध्ये महाराष्ट्र विधान परिषदेत ते निर्वाचित झाले. त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो, मनापासून शुभेच्छा देतो. खासदार सुनील तटकरे यांचे ते सुपुत्र आहेत आणि मागे बसलेली मंत्री तटकरे यांचे ते बंधू आहेत आणि तालिका सदस्य म्हणून त्यांनी काम केलंय, तेही उत्तम काम केलेलं आहे. त्यामुळे त्यांची कारकीर्द अतिशय उल्लेखनीय आहे आणि म्हणून मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. पुढील राजकीय वाटचालीस खूप खूप त्यांचं अभिनंदन करतो.
ठीक आहे. सन्माननीय विरोधी पक्षनेते.